नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या arham ayurved या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वश्रेष्ठ आणि सगळ्यात चविष्ट असं आरोग्यदायी फळ आहे त्याची माहिती घेणार आहोत. सगळ्यात श्रेष्ठ फळ आहे डाळिंब. संस्कृतमध्ये याला म्हटलंय दाडिम आणि त्याचं लॅटिन नाव आहे प्युनिका ग्रॅनाटम. सामान्यतः सगळ्यांना माहिती आहे की डाळिंब खूप हेल्दी असतं. डाळिंब खाल्ल्याने रक्तवाढ होते, पण आयुर्वेदाच्या संहितांमध्ये डाळिंबाच्या सेवनाचे अनेक महत्त्वाचे फायदे, त्याचे गुणधर्म फार विस्तारानं सांगितलेले आहेत. डाळिंबाची उत्पत्ती ही प्रामुख्यानं भारत, इराण आणि अफगाणिस्तान या प्रदेशात झाली असं मानलं जातं. अगदी वेदांपासून चरक संहिता, सुश्रुत संहिता यांच्यासारख्या प्राचीन आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये डाळिंबाचे उल्लेख आढळतात. चरक डाळिंबाचा समावेश फलश्रेष्ठ या यादीमध्ये केलेला आहे त्यांनी. तर सुश्रुतांनी त्याचा उपयोग रक्तविकार, पचनदोष आणि हृदयविकारांसाठी औषध म्हणून सुचवलेलं आहे. वैदिक काळात सुद्धा डाळिंब फक्त फळ म्हणून नाही तर एक पवित्र वनस्पती मानली जायची. याचा उपयोग नैवेद्य, यज्ञ आणि धार्मिक विधींमध्ये सुद्धा व्हायचा. भारताच्या वेगवेगळ्या भागात डाळिंबाच्या स्थानिक जाती विकसित झाल्या आणि मग याचं व्यापारी मूल्य वाढलं आणि याला आरोग्य रत्न असं आपण म्हणू शकतो. आता आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा की आपण आज जे फायदे पाहिलेत ते तुम्हाला आधीपासून माहिती होते का. चला, शास्त्रोक्त Ayurvedic माहिती आणि आधुनिक संशोधन जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ आजचा विषय सुरू करूया. सर्वात आधी डाळिंबाचे Ayurvedic गुणधर्म. तत्स्वादु त्रिदोषघ्नम त्रुटदाह ज्वरनाशनम हृत्कंठ मुखगंधघ्नम तर्पणम शुक्रलम लघु कषाय अनुरसम ग्राही स्निग्धम मेधाबलावहम अम्लंतु पित्तजनकम आमम वातकफापहम. डाळिंब कसं आहे तर लघु म्हणजे पचायला हलकं आहे, लवकर पचणारं आहे आणि स्निग्ध आहे म्हणजे शरीरातला स्निग्धपणा वाढवणारं, कोरडेपणा कमी करणारं आहे, लुब्रिकेशन तयार करणारं आहे. आणि याचा स्वाद कसा सांगितलाय तर मधुर आहे, थोडासा कषाय आहे म्हणजे तुरट आहे आणि किंचित आंबट आहे. हे अनुष्ण सांगितलंय, गरम नाही आणि फार थंड सुद्धा नाही. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये डाळिंबाचे तीन प्रकार सांगितलेले आहेत, म्हणजे चवीनुसार होणारे तीन प्रकार. एक सांगितलंय मधुर म्हणजे पूर्ण गोड असणारं डाळिंब. दुसरं आहे मधुर आम्ल म्हणजे गोडसर आणि किंचित आंबट असणारं, आणि आम्ल म्हणजे खूप आंबट. यातलं जे गोड डाळिंब आहे ते त्रिदोषनाशक आहे, म्हणजे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचा बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करणार आहे. थोडंसं आंबट गोड जे डाळिंब आहे ते किंचित पित्त वाढवणार आहे आणि जे खूप आंबट आहे ते मात्र पित्त वाढवतं.
आता पचनासाठी डाळिंबाचे फायदे सांगितलेले आहेत. हे रुचिकर आहे, म्हणजे ज्या लोकांना चव लागत नाही किंवा जेवायची इच्छाच होत नाही त्यांच्यासाठी हे जेवणाची चव वाढवणारं आणि खूप उपयुक्त असं फळ आहे. अग्निदीपन आहे, म्हणजे जठराग्नी वाढवणारं आहे, भूक वाढवणारं आहे. हे त्रुटग्रह असं याला म्हटलंय, म्हणजे ज्या लोकांना खूप तहान लागते, वारंवार पाणी प्यावंसं वाटतं, तोंडाला कोरड पडते, त्यांच्यासाठी हे खूप छान उपयोगी आहे. हे अग्निदीपन असून सुद्धा पित्त कमी करणार आहे. म्हणजे कोणाकोणाला आम्लपित्त असतं, पोटात छातीत जळजळ होत असते, तर ती पित्त वाढलेली जी लक्षणं आहेत त्या समस्यांमध्ये याचा उपयोग होतो. मधुर आम्ल असं असून सुद्धा हे पित्त वाढवत नाही, ही याची खासियत आहे. कारण हे अग्निदीपन करणारं आणि अतिप्रमाणात वाढलेलं पित्त आहे ते कमी करणार आहे. याला पुढे म्हटलंय ग्राही आहे, म्हणजे काय तर रोखून धरणारं, म्हणजे शरीरातून बाहेर जाणारे स्राव आहेत, जसं अतिसार आहे, वारंवार शौचाला जावं लागतंय किंवा रक्तस्राव होतोय, अशा वेळी हे ग्रहण करणारं म्हणजे अतिसार कमी करण्यासाठी उपयोगी, शरीरातून बाहेर जाणारं पाणी किंवा रक्त थांबवण्यासाठी उपयोगी आहे. लहान मुलांना सुद्धा जर अतिसार किंवा अशा काही तक्रारी असतील, उलटी होत असेल तर त्यांना तुम्ही डाळिंब देऊ शकता. पण हे ग्राही असल्यामुळे ज्यांना वारंवार बद्धकोष्ठता होते, पोट साफ होत नाही, त्यांनी याचं सेवन जे आहे ते थोडं जपून करायला पाहिजे. आता डाळिंब रक्तविकारांमध्ये सुद्धा खूप उपयोगी आहे, कारण हे रक्तशुद्धी करणारं औषध आहे, रक्त प्रसादन करणारं औषध आहे, म्हणजे रक्ताचा गुण आणखी वाढवणारं, दर्जा आणखी चांगलं करणारं औषध आहे. जे गोड डाळिंब आहे ते वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित करतं. त्याचबरोबर रक्तामुळे हृदयाशी संबंधित काही आजार झाले असतील तर तुम्ही डाळिंबाचं सेवन करू शकता, कारण याला हृदय म्हटलं आहे. हे थकवा कमी करणार आहे, तर्पण आहे, म्हणजे पटकन तृप्ती देणार. त्याचबरोबर जर हृदयामध्ये धडधड होत असेल, शरीरात रक्त कमी असेल, ॲनिमिया असेल तर डाळिंब एकदम बेस्ट उपाय आहे. ॲनिमियामध्ये रक्त वाढवण्यासाठी डाळिंबाचा खूप छान उपयोग होतो. याच्यामध्ये खूप मिनरल्स आहेत, खूप खनिजांनी समृद्ध असं हे फळ आहे. त्याचबरोबर याला शोणित स्थापन म्हटलंय, म्हणजे जेव्हा शरीरातून रक्तस्राव होत असतो तेव्हा तो थांबवण्यासाठी उपयोगी आहे. उदाहरणार्थ रक्तपित्त आहे, म्हणजे कोणत्याही मार्गाने जर रक्त बाहेर जात असेल, जसं की नाकातून रक्त येणं किंवा महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये खूप रक्तस्राव होणं किंवा मूळव्याध, पाईल्स अशा वेळी रक्त पडणं, अशा सगळ्या स्थितींमध्ये डाळिंब हे रक्त थांबवण्यासाठी, त्याची शुद्धी करण्यासाठी आणि रक्तवृद्धी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. याच गुणामुळे त्याचा उपयोग त्वचा रोगांमध्ये सुद्धा होतो. त्वचेची जी चमक आहे ती टिकवण्यासाठी डाळिंब खूप छान उपयोगी पडतं. याचबरोबर याला म्हटलं आहे वृक्ष आहे, शुक्रवर्धक आहे, म्हणजे शुक्रधातूची दुर्बलता असेल तर त्यासाठी उपयोगी आहे.
आता शुक्रधातू हे स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये सुद्धा असतो, म्हणजे आपण ज्याला प्रजनन शक्ती म्हणू शकतो. तसे शरीरात 7 धातू असतात: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. तर शुक्र धातू हा शेवटचा 7वा धातू आहे. डाळिंबाचं सेवन केलं तर या सगळ्या धातूंचं पोषण होतं आणि त्याचा चांगला परिणाम शुक्र धातूवर किंवा प्रजनन शक्तीवर सुद्धा होतो. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या तक्रारी किंवा वंध्यत्वासारख्या काही समस्या असतील, जर सतत थकवा वाटत असेल तर डाळिंबामुळे या गोष्टींमध्ये उपयोग होतो. याला बलवर्धक म्हटले, म्हणजे अशक्तपणा, थकवा दूर करण्यासाठी, इन्स्टंट ऊर्जा देण्यासाठी डाळिंबाचा फायदा होतो. आधुनिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून एक अभ्यास झाला होता जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशन मध्ये 2017 मध्ये पब्लिश झालेला एक स्टडी आहे. त्यात नियमित डाळिंबाचं सेवन केलं तर शरीरातली अँटीऑक्सिडंटची पातळी खूप मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे पेशींचं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पासून संरक्षण होतं आणि नैसर्गिकपणे इम्युनिटी वाढवायला हे खूप मदत करतं. याचबरोबर याचा आणखी एक गुण म्हणजे हे मूत्रल आहे. जेव्हा लघवी संबंधित काही समस्या असतात, लघवी साफ होत नाही किंवा जळजळ होते आहे, कमी होते लघवी, उन्हाळ्यामध्ये तर बऱ्याच जणांना उन्हाळी लागण्याचा त्रास होतो, अशा वेळी डाळिंबाचा उपयोग होतो. जेव्हा शरीरात पित्त वाढतं तेव्हा मूत्रदाह होऊ लागतो. हा जो मूत्रदाह आहे तो सुद्धा डाळिंबाच्या सेवनानं कमी होतो. हे ज्वरघ्न सुद्धा आहे, म्हणजे ताप कमी करण्यासाठी उपयोगी आहे, कारण हे लघु आहे, स्निग्ध आहे, त्यामुळे तापाच्या काळात हे पथ्य आहे. पचायला हलकं असल्यामुळे तापातला थकवा कमी करणारं, पुन्हा भूक लागण्यासाठी मदत करणारं आहे, इन्स्टंट एनर्जी देणारं आहे. त्यामुळे जर तापासारखे काही व्हायरल आजार असतील तर त्या काळात सुद्धा तुम्ही डाळिंब अवश्य खाऊ शकता. याचबरोबर याला म्हटलं आहे की मेध्य आहे. खूप छान शब्द आहे बघा, किती सूक्ष्म निरीक्षण केलेलं आहे आयुर्वेदामध्ये. डाळिंबाचं नाव आयुर्वेदात मेध्य गटात सुद्धा समाविष्ट केलेलं आहे, म्हणजे बुद्धीला बल देणारं औषध आहे. त्यामुळे काय होतं तर मग मानसिक तणाव कमी होतो, अनिद्रा किंवा मनाचा चंचलपणा हे सुद्धा कमी व्हायला मदत होते. यावर सुद्धा शास्त्रीय संशोधन झालेलं आहे बरं का. कॅलिफोर्निया विद्यापीठात एक संशोधन झालं आणि त्यात असं आढळून आलं की डाळिंब जर नियमित खाल्लं तर मेंदूची कार्यक्षमता सुधारते आणि स्मरणशक्ती सुद्धा सुधारते. विशेषतः ज्या वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये कॉग्निटिव्ह डिक्लाइन असतं, म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं, हे रोखण्यासाठी डाळिंबाचा उपयोग होतो असे या स्टडीमध्ये सिद्ध झालेले आहे. आता हे श्वसन संस्थेवर सुद्धा उपयोगी आहे, म्हणजे फुफ्फुसांची ताकद वाढवण्यासाठी. कोरडा खोकला किंवा कफ पडणारा खोकला यामध्ये सुद्धा डाळिंबाचा उपयोग होतो. आपण पाहिलं की जे गोड डाळिंब असतं ते त्रिदोषनाशक असतं. मग कोरडा खोकला असेल किंवा कफ जमा झालेला असेल, डाळिंब ते काढून टाकण्यासाठी मदत करतं. स्निग्ध असल्यामुळे काय होतं, खोकल्यामधला वात कमी होतो आणि कफ सहज बाहेर काढायला मदत होते.
डाळिंबाच्या सालीचा सुद्धा खूप छान औषधी उपयोग होतो. आपण डाळिंबाचे दाणे खाऊन घेतो आणि नंतर साल टाकून देतो. खरं तर ती कधीच फेकू नका, कारण ही साल सुद्धा औषधी आहे. पाण्यात उकळून त्याचा काढा करून वेगवेगळ्या प्रकारे वापरता येतो. जर वारंवार तोंड येत असेल, तोंडाची दुर्गंधी येत असेल, दातांची काही तक्रार असेल, हिरड्यांची असेल, तर या लक्षणांवर हा काढा माउथवॉश सारखा गुळण्या करण्यासाठी वापरता येतो. हा व्रणरोपण आहे, म्हणजे जखमा भरून आणण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. आणि ही साल जी असते डाळिंबाची ती कृमिघ्न आहे. विशेषतः टेपवर्म्स किंवा जर पोटात जंत झालेले असतील आणि या सालीचा काढा घेतला तर कृमी पूर्णपणे नष्ट होतात. एक डाळिंबाची साल 2 ग्लास पाण्यात उकळून घ्यायची आणि हे पाणी 1 ग्लास उरलं की गाळून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळानं 4-4 चमचे हा काढा प्यायला द्यायचा आणि नंतर एरंडेल तेल दिलं तर कितीही जुनाट जंत झालेले असतील, कितीही जास्त असतील तरी ते पडून जातात. आता डाळिंबाचं सेवन कसं करायचं? जर एक लहान डाळिंब असेल तर तुम्ही संपूर्ण डाळिंब नियमितपणे खाऊ शकता, पण याचे दाणे चांगले चावून खायला पाहिजेत. बिया खाणं सुद्धा महत्वाचं आहे. ज्यांना चावून खाताच येत नाही त्या लोकांनी एक वाटीभर डाळिंबाचा रस घेतला तर चालेल. रसापेक्षा कधीही अख्खे दाणे खाणं जास्त चांगलं. आयुर्वेदामध्ये डाळिंबाच्या या सगळ्या गुणांचा फार खुबीनं उपयोग करून घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या औषधांमधून हे डाळिंब रुग्णांसाठी आम्ही वापरतो सुद्धा. जसं दाडिमाष्टक चूर्ण आहे जे पचन सुधारण्यासाठी उपयोगी आहे, दाडिमादी घृत आहे थकवा एनिमिया कमी करण्यासाठी वेगवेगळ्या रोगांमध्ये आम्ही वापरतो. दाडिमावलेह आहे हा व्हाईट डिस्चार्जमध्ये वापरला जातो. या सगळ्या औषधी डॉक्टरांच्या सल्ल्यानंच तुम्हाला घेता येतील आणि त्याचे खूप छान रिझल्ट्स आहेत. तर ही झाली डाळिंबाची शास्त्रीय माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं तर डाळिंबाचे महत्वाचे गुण आणि त्याचे फायदे, त्याचं योग्य सेवन कसं करावं, कोणी थोडं कमी प्रमाणात घ्यावं, आधुनिक संशोधन याविषयी काय सांगतं हे सुद्धा आपण सविस्तर पाहिलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, तर त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. अशीच Ayurvedic शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी, आरोग्यदायी उपाय जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.